वेतन त्रुटी निवारण समिती 2024च्या अहवालातील वेतन श्रेण्या विषयक व अनुषंगिक शिफारशी स्वीकृत करण्याबाबत वित्त विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय हा नुकताच आलेला आहे. या शासन निर्णयातला ग्रामविकास विभाग आणि शालेय शिक्षण विभाग या दोन विभागातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नेमका कोणता फायदा झालेला आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये वेतन त्रुटी निवारण समितीच्या अनुषंगाने आपण शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संदर्भातलं जोडपत्र क्रमांक 1, जोडपत्र क्रमांक 2 आणि जोडपत्र क्रमांक 3 हे जाणून घेऊया. वित्त विभागाचा हा आहे 2 जून 2025चा महत्त्वाचा शासन निर्णय. या शासन निर्णयामध्ये थोडक्यात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. शासनाने वेतन त्रुटी निवारण समिती 2024ने सादर केलेल्या अहवालातील शिफारशी संदर्भात निर्णय घेतले आहेत. समितीच्या शिफारशी व त्यावर शासनाने घेतलेले निर्णय याबाबतचा तपशील सोबतच्या जोडपत्र 1 ते 3 मध्ये नमूद करण्यात आला आहे. जोडपत्र 1 मध्ये नमूद केलेले सुधारित वेतन स्तर दिनांक 1 जानेवारी 2016 पासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात यावेत आणि प्रत्यक्ष आर्थिक लाभ दिनांक 1 जून 2025 पासून देण्यात यावेत. मात्र दिनांक 1 जानेवारी 2016 पासून दिनांक 31 मे 2025 पर्यंत कुठल्याही संवर्गाला वरील शिफारशीमुळे थकबाकी अनुज्ञेय ठरणार नाही. तसेच जोडपत्र 1 मध्ये नमूद संवर्गातील जे कर्मचारी दिनांक 1 जानेवारी 2016 ते दिनांक 31 मे 2025 या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील त्या कर्मचाऱ्यांची दिनांक 1 जानेवारी 2016 पासून सुधारित वेतन संरचनेत काल्पनिक वेतन निश्चिती करण्यात यावी. दिनांक 1 जानेवारी 2016 ते संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुज्ञेय वेतनवाढी विचारात घेऊन निवृत्ती वेतन सुधारित करण्यात यावे. सुधारित निवृत्ती वेतनाचे प्रत्यक्ष लाभ दिनांक 1 जून 2025 पासून देण्यात यावेत. त्यापूर्वीची थकबाकी अनुज्ञेय करण्यात येऊ नये. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. आता आपण जाणून घेऊया जोडपत्र क्रमांक 1 मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे.
राज्य वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशीनुसार शासनाने मान्य करून ज्या संवर्गांना सुधारित वेतन श्रेणी मंजूर केली आहे अशा संवर्गाची माहिती दर्शवणारे जोडपत्र, अर्थात हे जोडपत्र क्रमांक 1 आहे. अनुक्रमांक, संवर्गाचे नाव, सातव्या वेतन आयोगानुसार मंजूर वेतन श्रेणी रुपयामध्ये आणि समितीने शिफारस केलेली सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन श्रेणी रुपये ही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता प्रामुख्याने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे विभाग आहेत, त्यातला आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभाग हा प्रामुख्याने पाहू शकता. त्यापूर्वी ग्रामविकास विभागही आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे, परंतु याच्यामध्ये शिक्षकांच्या संदर्भात काहीही व्यक्त केलेलं नाही. त्यानंतर आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शिक्षण आयुक्तालय पुणे, विधी अधिकारी या अनुषंगाने माहिती जी आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण पाहूया जोडपत्र क्रमांक 2. जोडपत्र क्रमांक 2 मध्ये काय म्हटलं ते सुरुवातीला पहा. वेतन त्रुटी समितीने वेतन निश्चिती, निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणाबाबत केलेल्या शिफारशी काय आहेत ते जाणून घेऊया. सुरुवातीला अनुक्रमांक, विभागाचे नाव, कार्यालयाचे नाव, संवर्गाचे नाव, सातव्या वेतन आयोगानुसार मंजूर सुधारित वेतन स्तर रुपयामध्ये आणि समितीची शिफारस आणि शासनाचा निर्णय असे काही महत्त्वाचे मुद्दे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यातला आपण काही महत्त्वाचा भाग पाहू. तो सुरुवातीला आहे ग्राम विकास विभाग, अर्थात जिल्हा परिषद पदवीधर शिक्षकांच्या संदर्भातला. S13 35,400 ते 1,12,400. प्रस्तुत संवर्गाला सहाव्या वेतन आयोगातील असुधारित वेतन श्रेणीशी समकक्ष सुधारित वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगामध्ये मंजूर केली आहे. महाराष्ट्र शासनातील सर्व कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती ही महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019 मधील विहित तरतुदीनुसार करण्यात येते. तथापि संघटनेने सादर केलेल्या उदाहरणावरून काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांचे वेतन दिनांक 1/1/2016 रोजी S13 मध्ये आणि सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झालेल्या पदवीधर शिक्षकांचे वेतन S14 या वेतन श्रेणीत निश्चित करताना सहाय्यक शिक्षकांपेक्षा पदवीधर शिक्षकांचे दिनांक 1/1/2016 रोजीचे मूळ वेतन कमी होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी पदवीधर शिक्षकांचे मूळ वेतन दिनांक 1/1/2016 रोजी कमी होत असल्यास महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019 मधील नियम 7(1) अ 1 अन्वये त्याच वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यांवर निश्चित करण्याची शिफारस करण्यात येत आहे. तसेच काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांची दिनांक 1/1/2016 नंतर पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झाल्यास दिनांक 1/1/2016 पूर्वी पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झालेल्या पदवीधर शिक्षकांपेक्षा S14 या वेतन श्रेणीत वेतन निश्चिती करताना जास्त वेतन निश्चित होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019 नियम 7 मधील टीप 5 प्रमाणे त्याच्या कनिष्ठ कर्मचाऱ्याच्या वेतनापेक्षा कमी वेतनावर निश्चित होत असेल तर त्या बाबतीत त्याचे वेतन कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या वेतनापर्यंत वाढविण्यात येईल. या तरतुदीनुसार वेतन निश्चिती करण्याची शिफारस करण्यात येत आहे. उपरोक्त दोन्हीही प्रसंगी प्रत्येक प्रकरणी लेखा व कोषागारे कार्यालयातील वेतन पडताळणी पथकाने काटेकोरपणे तपासणी करून तदनंतरच वेतन निश्चिती अंतिम करून पुढील कार्यवाही करण्याची शिफारस करण्यात येत आहे. आणि या अनुषंगाने महत्त्वाचा शिरा आहे तो स्वीकृत म्हणून. त्यानंतर आपण जाणून घेऊया शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शिक्षण संचालनालयाच्या प्रशिक्षित पदवीधर शिक्षकांच्या अनुषंगाने S13 35,400 1,12,400. संघटनेने सादर केलेल्या उदाहरणावरून काही प्रसंगी सहाय्यक शिक्षक यांचे वेतन दिनांक 1/1/2016 रोजी S13 मध्ये आणि सहाय्यक शिक्षक पदावरून पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्ती झालेल्या पदवीधर शिक्षकांचे वेतन S14 या वेतन श्रेणीत निश्चित करताना सहाय्यक शिक्षकांपेक्षा पदवीधर शिक्षकांचे दिनांक 1/1/2016 रोजीचे मूळ वेतन कमी होत असल्याचे निदर्शनास येते. अशा प्रसंगी पदवीधर शिक्षकांचे मूळ वेतन दिनांक 1/1/2016 रोजी कमी होत असल्यास महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019 मधील नियम 7(1) अ 1 अन्वये त्याच वेतन श्रेणीतील पुढील टप्प्यांवर निश्चित करण्याची शिफारस करण्यात येत आहे. उपरोक्त प्रसंगी प्रत्येक प्रकरणी लेखा व कोषागारे कार्यालयातील वेतन पडताळणी पथकाने काटेकोरपणे तपासणी करून तदनंतरच वेतन निश्चिती अंतिम करून पुढील कार्यवाही करण्याची शिफारस करण्यात येत आहे. आणि या अनुषंगाने महत्त्वाचा भाग दिसतो आहे तो स्वीकृत या अनुषंगाने. आता त्यानंतर आहे शिक्षण आयुक्तालयातलं तबलावादक, त्या संदर्भात सुद्धा काय म्हटलेलं आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यात पाहू शकता. आता पुढचा क्रमांक येतो तो जोडपत्र क्रमांक 3चा. राज्य वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारसीनुसार ज्या संवर्गाच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी नाहीत अशा संवर्गाची माहिती दर्शवणारे जोडपत्र. हे वाक्य पुन्हा लक्षात घ्या. राज्य वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशीनुसार ज्या संवर्गाच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी नाहीत अशा संवर्गाची माहिती दर्शवणारे जोडपत्र. अशी कोणती संवर्ग आहेत की ज्यांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी नाही ते आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहू शकता. विविध प्रकारचे विभाग आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यातला आपण महत्त्वाचा जो भाग आहे तो शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भातला जो भाग आहे तो आता आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेऊया. सुरुवातीला आपण ग्रामविकास विभागाचा जिल्हा परिषद विकास सेवा या अनुषंगाने पाहूया. कृषी अधिकारी गट क, विस्तार अधिकारी शिक्षण श्रेणी 2, विस्तार अधिकारी शिक्षण श्रेणी 3, सहाय्यक लेखा अधिकारी, कनिष्ठ लेखा अधिकारी, सहाय्यक प्रशासन अधिकारी, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कनिष्ठ प्रशासन अधिकारी, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक, औषध निर्माता, त्यासोबतच वरिष्ठ लिपिक, लेखा, वरिष्ठ सहाय्यक ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, त्यासोबतच शिपाई परिचर सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शिक्षण संचालनाच्या अनुषंगाने जाणून घेऊया. प्राचार्य, अध्यापक, विद्यालयातील शिक्षक, केंद्र प्रमुख, समुपदेशक आणि मुख्य लिपिक, संगीत शिक्षक, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा परिचर आणि कनिष्ठ लिपिक. शिक्षण आयुक्तालयातली सुद्धा काही महत्त्वाची वेतन श्रेणीची असलेले पदं आपण या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारचा हा वित्त विभागाचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. हा शासन निर्णय आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये जाणून घेतलेला आहे. संपूर्ण शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपण संकेतांकाच्या साहाय्याने पाहू शकता. सदर शासन निर्णय आपण थोडक्यामध्ये जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.